श्री स्वामी समर्थ. तर स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपची नवीन भरपूर ताई विचारायचे, ताई पूजा कधी? तर आज स्वामी मूर्ती आर्टची बघा शॉपची पूजा सुद्धा झालेली आहे आणि स्वामींचा प्रकट दिन सुद्धा आहे बरं का. भरपूर ताई स्वामींच्या दर्शनाला येत आहेत आणि विशेष म्हणजे घरचे स्वामी आज इथं विराजमान आहेत, त्यामुळं तुम्हाला घरी बोलवू शकत नाही, पण स्वामींचं दर्शन तुम्ही शॉपमध्ये येऊन घेऊ शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ज्या ज्या ताईंना बघा आपल्या शॉपला यायचं आहे त्या येऊ शकतात दर्शन घेण्यासाठी स्वामींचं. आणि आज प्रकट दिन सुद्धा आहे आणि भरपूर ताई आज स्वामींची मूर्ती घ्यायला येत आहेत, कारण बघा स्वामी आज भरपूर ताईंच्या घरी विराजमान होणार आहेत. तुम्हाला थोडक्यात आपली पूजा, शॉप, हवन आम्ही गणेश याग वगैरे केलेला आहे. आपल्या शॉपची बघा वास्तुशांती आणि पूजा झाली नव्हती, ती आज पूर्ण झालेली आहे स्वामींच्या कृपेने. तर व्हिडिओ तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती शॉर्ट वगैरे बघायला मिळेल, कारण मोठे व्हिडिओ करणं शक्य झालेलं नाहीये. सकाळपासून बघा आमची पूजा 2.5 ते 3 तास चालली आहे, कारण गणेश याग केला, सगळ्या आपल्या शॉपचा होम हवन झालेला आहे आणि सगळे स्वामींच्या मूर्त्या, पूजा साहित्य, श्रीयंत्र, लक्ष्मीची मूर्ती सगळं आपण आज सिद्ध केलेलं आहे आजच्या शुभमुहूर्तावरती. स्वामींची सुद्धा सगळ्या मूर्तीची पूजा झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला शॉप आणि स्वामी घराच्या स्वामींचं दर्शन तुम्हाला मिळेल. सर्वांनी अगदी शेवटपर्यंत लाईव्ह बघा.
वहिनी का रे?
प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
प्रगट दिनाच्या?
प्रकट दिनाच्या म्हटलं, प्रकट दिनाच्या.
मग अक्का असली की सगळं मुमकिन आहे. मेकअपवाले पण आहे. लवकर लग्न हो.
धन्यवाद माऊली.
ही आली माय माय.
नाही.
ओंकेची आई. तर बघा सुंदर असं हवन झालेलं आहे आपला आणि गणेश याग सुद्धा झालेला आहे. तर आज स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळं शॉपची आज आपण पूजा केलेली आहे. तर सर्वांनी दर्शन घ्या, कारण तुम्ही सुद्धा एक आमची फॅमिली आहात. तुमच्या सपोर्टमुळं, स्वामींच्या आशीर्वादामुळं आज बघा इथंपर्यंत आहे. आणि सुंदर अशी बघा स्वामींची पूजा सुद्धा खूप छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्रिपुरा सुंदरी आमचं कुलदैवत आहे ज्योतिबा. त्याचबरोबर बघू शकता तुळजाभवानी माता. स्वामींचा आज अभिषेक झालेला आहे, पंचामृतने विधिवत गुरुजी केलेला आहे, कलश स्थापन केलेला आहे. आणि घरचे स्वामी भरपूर ताईंना बघा घरचे स्वामी बघायचे होते, तर घरचे स्वामी आज शॉपमध्ये विराजमान आहेत, कारण शॉप बघायला स्वामी आपले आज इथं आलेले आहेत. कारण बघा स्वामींची लीला आघात आहे बरं का, माऊली इथं आज विराजमान आहेत दिन निमित्त. कारण बघा गेले आपलं चॅनेल ते 2 वर्ष झालं बघतायत. ताई खूप छान दिसताय, स्वामी खूप छान दिसत आहेत, धन्यवाद ताई, मनापासून आभार. तर बघा गेल्या 2-2 वर्षापासून भरपूरशा ताई चॅनल बघतात, पण आज त्यांना स्वामी मूर्ती आर्टला बघा व्हिजिट देण्याचा योग आलाय. आणि आज स्वामींच्या दर्शनाला भरपूर गर्दी आहे बरं का. आणि स्वामींचं दर्शन, मूर्ती आज भरपूर ताई पुण्यातले पुण्यात जे राहतात त्या स्वामींच्या दर्शनाला आणि मूर्ती घ्यायला स्वामी मूर्ती आर्टला येऊ शकतात. तर आज बघा स्वामींच्या प्रकट दिन निमित्त भरपूर ताई दादा आपल्या शॉपला आलेले आहेत स्वामींची मूर्ती वगैरे घेण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा ज्यांना स्वामींची मूर्ती घ्यायची आहे ते तुम्ही सुद्धा आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता आणि स्वामींचं दर्शन सुद्धा घेऊ शकता. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. सर्वांचे खूप खूप धन्यवाद, कारण तुमचा सपोर्ट, माऊलींची कृपा म्हणून आज बघा स्वामी मूर्ती आर्ट इथंपर्यंत आहे. तुमचे विद्यार्थ्यांचे ब्रासलेट आहे का? हो, आपल्याकडं ब्रासलेट मिळेल, एज्युकेशनचं ब्रासलेट सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी मेसेज करा किंवा कॉल करा. आज तर कॉल कोणाचे रिसीव्ह केले जाणार नाहीत, कारण आज आमच्या शॉपची पूजा पण आहे, सगळी टीम आमची बिझी आहे. आणि तुम्ही बघा व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला उद्या सकाळपर्यंत सर्वांना रिप्लाय मिळेल. तर सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार. तुम्ही सुद्धा स्वामींच्या दर्शनाला, माऊली आज किती गोड दिसत आहेत बघा, घरचे माऊली आणि शॉपचे माऊली एकत्रच आहेत हे बघा. काय रे?